नमस्कार, मी विजय, RunMarathi या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. रनर्स क्लॅन फाउंडेशन डोंबिवली आयोजित प्रथमच डोंबिवलीसारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये ट्वेल्व our stadium रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संस्थेचा एक सदस्य आणि एक धावपटू म्हणून सर्व धावपटूंना मी मनापासून विनंती करतो की या संधीचा आपण लाभ घ्यावा. ट्वेल्व आवर्स स्टेडियम रन म्हणजे केवळ धावणे नाही, ती आहे स्वतःला ओळखण्याची, स्वतःवर विजय मिळवण्याची आणि मानसिकदृष्ट्या मजबूत होण्याची संधी. स्टेडियम रन म्हणजे काय? स्टेडियम रन म्हणजे मोजलेल्या सुरक्षित ट्रॅकवर ठराविक वेळेसाठी धावण्याची स्पर्धा. बारा तास stadium run, twelve hour stadium run ही एक अल्ट्रा रनिंग संकल्पना आहे. यात धावपटू सलग बारा तास स्टेडियम ट्रॅकवर धावत राहतात. यामध्ये रनर्स जितके फेरे पूर्ण कर करून जास्तीत जास्त अंतर कापण्याचा प्रयत्न करतात, ते अंतर अंतिम अंतर मानले जातात. ही रन वेगासाठी नाही, ती आहे स्वतःला ओळखण्याची, स्वतःवर विजय मिळवण्याची, सहनशक्ती, सातत्य आणि मानसिक ताकद तपास तपासण्यासाठी असते. यामध्ये कोण सहभागी होऊ शकतो? तर यामध्ये नियमित धावणारे रनर्स सहभागी होऊ शकतात, मॅरेथॉन धावणारे रनर्स सहभागी होऊ शकतात, हाफ मॅरेथॉन पूर्ण केलेले धावपटू, पूर्ण मॅरेथॉन पूर्ण केलेले धावपटू, फिटनेसप्रेमी, रिले कॅटेगरीमुळे नवशिके रनर्सही सहभागी होऊ शकतात. स्वतःची मर्यादा तपासणारे आणि आपला स्टॅमिना ओळखणारे धावपटू या रनमध्ये सहभागी होऊ शकतात. स्टेडियम रन घेण्याची काही महत्त्वाची कारणे. स्टेडियम का घेतलं जातं? तर याच्यामध्ये मोजलेला आणि ठराविक ट्रॅक असतो, फिक्स ट्रॅक असतो, ट्रॅफिक चढ उतार नसतो, पाणी, अन्न, वैद्यकीय मदत सहज उपलब्ध असते, फेरी अचूक मोजता येते. सुरुवातीच्या आणि अनुभवी धावपटूंना सुरक्षित वातावरण म्हणून लांब पल्ल्याच्या रनसाठी स्टेडियम रन सर्वोत्तु सर्वोत्कृष्ट ठरते. तर असे हे रनर्स स्टेडियम रन्सचे काही कारणं आहेत. आता ह्याचे ट्वेल्व आवर्स स्टेडियम रनचे काही फायदे काय आहेत हे आपण हे जाणून घेऊया. त्याचे शारीरिक फायदे असे आहेत: हृदयाची कार्यक्षमता वाढते, स्टॅमिना आणि सहनशक्ती प्रचंड वाढते, शरीरातील फॅट कमी होण्यास मदत, मसल आणि फुफ्फुसांची क्षमता सुधारते. तसेच काही मानसिक फायदेही आहेत, ते आहेत मेंटल स्ट्रेंथ वाढते, संयम आणि आत्मविश्वास वाढतो, मनावरचा तणाव जो असतो तो कमी होतो, मी करू शकतो हा आत्मविश्वास निर्माण होतो. हा एक मोठा फायदा आहे. रनर्स क्लॅन फाउंडेशन डोंबिवली आयोजित प्रथमच डोंबिवलीमध्ये ट्वेल्व आवर्स स्टेडियम रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर हे रन सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी डोंबिवलीमध्ये होणार आहे. प्रभाकर राव स्टेडियम या ठिकाणी होणार आहे. याची वेळ आहे सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेसात. यामध्ये संस्थेने एकूण एक लाख पन्नास हजाराची बक्षिसे जाहीर केलेली आहेत. आता या रनमध्ये काही तीन कॅटेगरी ठरवलेल्या आहेत. एक तर ट्वेल्व अवर्स सोलो रन आहे, नंतर सहा तासाचं सोलो रन आहे, नंतर ट्वेल्व अवर्स रिले रन. यामध्ये सिक्स रनर्सची टीम असते आणि प्रत्येक रनरला दोन दोन तास धावायचे असते. संस्थेचा सदस्य म्हणून मी सर्व धावपटूंना आवाहन करतो की या रनमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन हे रन यशस्वी करायचं आहे आणि ह्या संधीचा आपण लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.